नवीन वर्ष सुरू होणार असले की आपण नवीन कॅलेंडर घराघरात आणतो आणि नवीन वर्ष सुरू होताच ते कॅलेंडर आपल्या घरातील भिंतीवर लावतो. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर नक्कीच आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळत असतो. खरे तर आपल्या घरापासून ते व्यापाराच्या ठिकाणापर्यंत प्रत्येक ठिकाणी वास्तूचे फार मोठे महत्त्वाचे स्थान आहे. अशीच एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कॅलेंडर. अनेकदा आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर आपल्याला योग्य वाटेल त्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी जागा रिकामी दिसेल त्या ठिकाणी पटकन उत्साहाने ते कॅलेंडर लावतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही भिंतीवर जे कॅलेंडर लावलेले आहे ते कोणत्या दिशेला आहे? ते नक्की योग्य दिशेला लावले आहे का? ते चुकीच्या दिशेला तर लावलेले नाही ना? वास्तुशास्त्रामध्ये याचे काही नियम दिले आहेत, त्यानुसार आपण कॅलेंडर लावले पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा कोणती? वास्तूनुसार नवीन कॅलेंडर स्थापित करण्यासाठी दिशेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण आपले नशीब देखील त्याच्याशी संबंधित आहे. इतकेच नाही तर चुकीच्या दिशेने लावलेले कॅलेंडर तुमच्या सुखसमृद्धीमध्ये अडथळा ठरू शकते. चला तर मग जाणून घेऊयात कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे, तसेच कॅलेंडर कोणत्या दिशेला लावू नये आणि वास्तूच्या त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण कॅलेंडर लावताना लक्षात ठेवल्या पाहिजेत. असे अनेक प्रश्न तुमच्या मनात उपस्थित झाले असतील तर कॅलेंडर विषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अर्धवट न पाहता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. वास्तूनुसार कॅलेंडर कोणत्या दिशेला असावे? तर वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर नेहमी पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला लावावे. पण वास्तुशास्त्रात पूर्व दिशा ही सर्वात शुभ आणि फलदायी मानली जाते, कारण पूर्व दिशेचा स्वामी हा सूर्य आहे आणि सूर्य पूर्व दिशेला उगवत असून पूर्व दिशा ही स्वाभिमान, ऊर्जा, नेतृत्व आणि कीर्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे या दिशेला कॅलेंडर लावणे खूप शुभ मानले जाते. कॅलेंडर पूर्व दिशेला लावल्याने घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता असते आणि धनसमृद्धी येते. कॅलेंडर पूर्व दिशेला लावल्याने जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग मोकळे होतात. तसेच कॅलेंडर पूर्व दिशेला लावल्याने तुमची सामाजिक कार्यात प्रगती होते. पूर्व दिशेला लाल, गुलाबी कलरचे कॅलेंडर लावणे खूप शुभ मानले जाते, ज्यामध्ये शुभ चिन्हे असतात. पूर्व दिशेचा स्वामी सूर्यदेव असल्यामुळे कॅलेंडरमध्ये उगवत्या सूर्याचे चित्र असेल तर ते खूप शुभ मानले जाते.
तसेच वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर पश्चिम दिशेला देखील लावणे शुभ मानले जाते, कारण ही दिशा प्रवाहाची दिशा मानली जाते. पश्चिम दिशेला कॅलेंडर लावल्याने सुखसमृद्धी वाढते आणि घरात सुखशांती नांदते. तसेच पश्चिम दिशेला लावलेल्या कॅलेंडरमध्ये सोनेरी किंवा राखाडी किंवा पांढरा रंग जास्त वापरला गेला असेल असे कॅलेंडर लावावे. पश्चिमेशिवाय कॅलेंडर उत्तरेला लावता येते, कारण कुबेर या दिशेचा स्वामी मानला जातो. उत्तर दिशेला कॅलेंडर लावल्याने धनसमृद्धी येते. तसेच उत्तर दिशेला लावलेल्या कॅलेंडरमध्ये हिरवा, निळा, आकाशी आणि पांढरा रंग जास्त वापरला गेला असेल असे कॅलेंडर लावावे. ज्यामध्ये नदी, समुद्र, धबधबे इत्यादींचे चित्र असेल असे कॅलेंडर उत्तर दिशेला लावावे. पण या सर्व दिशांमध्ये सर्वात चांगली दिशा आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त पूर्व दिशा. तुम्ही शक्यतो तर याच दिशेला कॅलेंडर लावावे, कारण पूर्व, पश्चिम आणि उत्तर या तिन्ही दिशांचे मिळून जे फायदे आहेत ते सर्वच फायदे पूर्व दिशेला मिळणार आहेत. कॅलेंडर कोणत्या दिशेला लावायचे हे तर जाणून घेतले, पण आता जाणून घेऊयात कॅलेंडर चुकूनही कोणत्या दिशेला लावू नये. घरामध्ये कॅलेंडर लावताना लक्षात ठेवा की कॅलेंडर कधी पण चुकूनही दक्षिण दिशेला लावू नये. जर तुम्ही चुकून सुद्धा जरी कॅलेंडर दक्षिण दिशेला लावलेले असेल तर ते आजच काढून टाका, कारण ती दिशा यमाची दिशा मानली जाते. तो काळाचाही सूचक मानला जातो. दक्षिण दिशेला कॅलेंडर लावल्यास कुटुंबातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहत नाही, तसेच प्रगतीच्या संधीही मिळत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर दक्षिण दिशेला लावल्याने सुखसमृद्धी आणि वैभव कमी होते. वास्तुशास्त्रात कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये असे सांगितले आहे. कॅलेंडर चुकीच्या दिशेने लावल्याने आर्थिक नुकसान होऊ शकते, म्हणून तुम्ही ही चूक करू नका. आता आपण जाणून घेऊयात की वास्तूनुसार कॅलेंडरशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी. नवीन वर्ष हे नवीन गोष्टींच्या सुरुवातींचे प्रतीक मानले जाते आणि जुने कॅलेंडर भूतकाळातील आणि जुन्या गोष्टींचे किंवा जुन्या गोष्टींशी मिळते जुळते असते. जुने कॅलेंडर टाकून नवीन कॅलेंडर लावणे म्हणजे भूतकाळ मागे सोडून भविष्याचा स्वीकार करणे किंवा आयुष्यात पुढे जाणे. त्यामुळे वर्ष बदलले तसे कॅलेंडरही बदलायला हवे असे वास्तुशास्त्र सांगते. सर्वप्रथम घरातील जुने कॅलेंडर हटविणे अत्यावश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगत ठेवणे ही काही चांगली गोष्ट नाहीये. यामुळे आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता कमी असल्याचे सांगितले जाते. इतकेच नाही तर घरातून जुने कॅलेंडर काढून टाकले नाही तर घरातील सदस्यांच्या प्रगतीच्या मार्गात अनेक अडथळे येतात.
तसेच नवीन वर्षात नवीन कामे करण्याची ऊर्जा कमी होते. ऊर्जा कमी तर होतेच, पण नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा देखील मिळत नाही. यामुळे जुन्या वर्षाचे कॅलेंडर घरात व घराच्या भिंतींवर ठेवू नये. लोक अनेकदा भिंतीवरून जुने कॅलेंडर काढत नाहीत. जुने कॅलेंडर काढत तर नाहीतच, पण उलट जुन्या कॅलेंडरच्या वरच नवे कॅलेंडर लावतात. तर कधी चुकूनही जुन्या कॅलेंडरच्या वर कधीही नवीन कॅलेंडर लावू नये, ते अशुभ असते. असे केल्याने घरात नकारात्मकता येते. घरामध्ये दाराच्या मागे कॅलेंडर लटकवणारे बरेच लोक आहेत. कॅलेंडर कधीही दरवाजाच्या पुढे किंवा मागे लटकवू किंवा टांगू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तसे केल्यास त्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर होतो आणि यामुळे घरात आरोग्य संबंधित समस्या निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर अशा ठिकाणी अजिबात ठेवू नये जिथे जोराच्या वाऱ्याने कॅलेंडर उडेल, कारण कॅलेंडरच्या उडण्याने प्रगतीवर वाईट परिणाम होतो. कॅलेंडरमधील तारीख, वार पाहताना तुमचे तोंड नेहमी उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला झाले पाहिजे. लक्षात ठेवा, वास्तूनुसार दक्षिणेकडे तोंड करणे अशुभ मानले जाते. कधीकधी कॅलेंडरच्या पानांवर हिंसक प्राण्यांची चित्रे असतात. कॅलेंडरवर कधीही हिंसक पशु, प्राणी किंवा कोणत्याही प्रकारचे भीतीदायक चित्रे असू नयेत. तसेच दुःखी चेहऱ्यांची चित्रे, रडणाऱ्या लोकांचे फोटो सुद्धा असू नयेत, कारण अशा प्रकारच्या चित्रांमुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो, घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात आणि घरात तणावाचे वातावरण असते. त्यामुळे अशी चित्रे असलेले कॅलेंडर चुकूनही घरात ठेवू नये. याशिवाय घरात कधीही फाटके कॅलेंडर आणि मागील वर्षातील कॅलेंडर ठेवू नये. तर तुमचे कॅलेंडर योग्य दिशेला आहे का, तसेच घरातील सर्व जुने कॅलेंडर काढून टाकले आहेत की नाही याची खात्री करा व वरील महत्त्वाच्या गोष्टींचे पालन करा. आणि कॅलेंडरबद्दल तुमच्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्या लवकरात लवकर दुरुस्त करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.